देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतलं ते मी तुमच्याकडून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे. महाराज अक्कलकोटला वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले असायचे आणि ही सुंदराबाई स्वामींची सेवा करत असे. आपलं प्रत्येक अध्यायामध्ये विषय होत असतात की सुंदराबाईचे कर्म खूप चांगले होते म्हणून ती स्वामींवर अधिकार गाजत असे. पण ही सुंदराबाई हा ब्रह्मांड नायक तिच्या जवळ आहे, त्याची सेवा करते, पण दारिद्र्य हे लोकांना दाखवत असे. तिला नवीन नवीन साड्या लोक देत असे स्वामी भक्त, पण ती स्वामींसमोर कायम फाटकी साडी नेसून बसत असे की समोरच्याला आल्यावर असं वाटलं पाहिजे की ही खूप गरीब आहे, ही स्वामींची सेवा करते. म्हणून लोकांकडून जे द्रव्य जे लुटायचं काम ही सुंदराबाई करत असे. एक दिवस एक प्रसंग होता अक्कलकोट मधला. एक स्वामी भक्त, एक महिला होती, स्वामींच्या आशीर्वादाने तिचं सर्व चांगलं झालेलं होतं. ती स्वामींसाठी पेढे घेऊन आली आणि सुंदराबाई थोडं कामानिमित्त बाजूला गेलेली असत, कारण की तिथं स्वामींजवळ जाणं सुंदराबाईला विचारल्याशिवाय कोणीच जवळ जात नसे. आणि ही स्वामी भक्त स्वामींजवळ गेली आणि आपल्या हातातला पेढा घेतला, स्वामींच्या मुखामध्ये भरवला. स्वामी खायला लागले आणि ही सुंदराबाई तिने बघितलं स्वामींनी पेढा खाल्ला हिच्या हातात, ती रागाच्या भरात स्वामींजवळ आली, स्वामींचा गळा तिने धरलेला होता. हा कठीण प्रसंग बाळप्पा महाराज बघत होते. सर्व स्वामी भक्त चिडून गेलेले होते आणि स्वामींचा गळा धरून स्वामींना सांगते, पेढा बाहेर काढा स्वामी. स्वामी एक शब्द बोलले नाही, फक्त स्वामी महाराज एवढं बोलले, अगं रांडके तुझं काय काम आहे, निघ इथून, एवढं स्वामी महाराज बोलले फक्त. हा कठीण प्रसंग पाहून बाळप्पा महाराजचे डोळे भरून आले होते त्या क्षणाला.
जो ब्रह्मांड आहे, ज्याने ब्रह्मांडाची निर्मिती केली, जो साक्षात दत्त अवतारी स्वामी महाराज समोर बसलेला आहे, त्याचा गळा धरण्याची हिंमत हिची झाली कशी काय? स्वामी महाराज एवढंच बोलले, तिचे कर्म चांगले. ज्याही व्यक्तीचे कर्म चांगले असतात त्याही व्यक्तीला देव सुद्धा काहीच करू शकत नाही. एवढी शक्ती ह्या कर्मांमध्ये असते. आणि कोणी भक्त जर स्वामींजवळ आले तर बाळप्पा महाराज जे प्रेमाने सांगत असे, ही रागामध्ये बोलत असे. तेच दोघांमध्ये बोलण्याचं वाक्य असं होत असे, बाळप्पा महाराज जेवढं समजून सांगत असे तेवढी सुंदरबाई बोलत नसे. आपण बी घरी पा कधी कधी नवरा बायकोला फिरायला जायचं असतं आणि जर नवरा बोलला लवकर तयारी कर, आपल्याला निघायचंय, आणि तेवढ्यात त्याची बायको ड्रेसवर आली आणि नवऱ्याला म्हणाले मी कशी दिसते. त्यावेळेस त्याचा पारा चढतो, त्या रागाच्या भरात तो बोलतो, तुला का अक्कल बिक्कल आहे का, काय साडी नेस ना, काय ड्रेसवर चालली? तेव्हा ती रागाच्या भरात परत जाते, तिचा मूड खराब होऊन जातो आणि ती साडी नेसते. आणि तेच वाक्य दुसरा नवरा कसा प्रेमात बोलतो, परत दोघांना फिरायचं असतं, ती नवऱ्याला विचारते मी कशी दिसते. तेव्हा तो म्हणतो तू आहे तशी खूप छान दिसते, पण तू यावर साडी नेसली तर अजून सुंदर दिसेल. हा बोलण्याचा प्रकार आहे. शब्द तेच, पण आपण काय बोलतो, आपल्या शब्दांची मर्यादा काय, आपल्या शब्दांमध्ये आपण जे वाक्य वापरतो त्या वाक्यांवर सर्व ठरलेलं असतं. आपल्याला करून तेच घ्यायचं असतं, पण आपण शब्द कसे वापरतो त्या शब्दांवर आपला भर असला पाहिजे. एक राजा होता, त्या राजाला रात्री स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये त्या राजाचे दात पडले. दात पडल्यावर राजा घाबरून गेला. सकाळ झाली, त्यांनी दोन ज्योतिषांना बोलवलं. पहिल्या ज्योतिषाला विचारलं की स्वप्नामध्ये माझे सर्व दात पडले. तेव्हा तो ज्योतिषी सांगू लागला, राजासाहेब तुमच्या घरामध्ये सर्व व्यक्ती तुमच्या समोर मरतील, तुम्हाला दात पडलेले असा स्वप्नातला दृष्टांत आहे. राजाला राग आला, हा ज्योतिषी असं काय सांगतोय की माझ्या घरातल्या सर्व व्यक्ती माझ्यासमोर मरतील. राजाने त्याला कारागृहामध्ये टाकून दिलं. दुसऱ्या ज्योतिषाला बोलवलं. दुसऱ्या ज्योतिषाला विचारलं, राजाने मला स्वप्न असं असं पडलेलं आहे, त्याचा दृष्टांत काय? त्यावेळी दुसरा ज्योतिषी बोलू लागला, राजेसाहेब तुमचं आयुष्य वाढलेलं आहे, घरामध्ये सर्वात जास्त आयुष्य हे तुमचं आहे. राजाला आनंद झाला आणि सोन्याच्या मोहरा त्याला दिल्या. फरक तोच आहे आयुष्य वाढण्याचा, पण आपण शब्द कसे वापरतो त्या शब्दांवर सगळी मर्यादा असते. आपण शब्द समोरच्याला सांगताना कसे वापरले पाहिजे का त्याचा त्याला आनंदच झाला पाहिजे. आपल्याला जी गोष्ट करून घ्यायची ती आपण करूनच घ्यायची, फक्त शब्दाच्या मर्यादा असल्या पाहिजे. त्या मर्यादा ह्या बाळप्पा महाराजांकडे होत्या, म्हणून बाळप्पा महाराज हे स्वामींचे प्रिय झालेले होते.
स्वामी महाराज ठरवलं, स्वामी महाराजांनी मला आता पंढरपूरला जायचंय, पण मी एकांत घेणार आहे, मला पंढरपूरला गेलं पाहिजे, माझ्या विठ्ठलाचं मला दर्शन घ्यायचंय, माझ्या विठ्ठलाला मी भेटलेलो नाही, असं स्वामी महाराज बोलत होते. आणि महाराज पंढरपूरच्या दिशेने पंढरपूरला प्रगट झाले. महाराज पंढरपूरला विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभे राहिले, हात जोडले आणि तिथून मोहोळ गावीला आले. मोहोळ गावामध्ये स्वामी महाराज भिक्षा मागत असे. त्यावेळेस एक अक्कलकोटची स्त्रीने स्वामींना बघितलं होतं अक्कलकोटला, म्हणून ती त्या मोहोळ गावामध्ये आली होती. तिने स्वामींना ओळखलं, स्वामी महाराज या मोहोळ गावामध्ये आले. महाराज रोज भिक्षा मागत असे आणि एक गुफा होती, त्या गुफेमध्ये स्वामी महाराज ध्यानाला बसत असे. स्वामींचा हा नित्यक्रम चालत असे. स्वामींच्या लीला बघा, कोणत्या भक्तासाठी कुठं जायचंय आणि केव्हा भेटायचंय हे स्वामींना ठाऊक असायचं. पण भक्ताला हा उलगडा कधीच नव्हता की स्वामी महाराज कोणती लीला करणार आहे. आणि त्या गावामध्ये एक ब्राह्मण होता, हा दत्तभक्त होता. घरामध्ये संपत्ती सर्व काही चांगलं होतं त्याचं. आणि महाराज रोज भिक्षा मागायला तर हा रोज स्वामींना भिक्षा द्यायचा, पण स्वामी कोण हे त्याला काहीच माहित नव्हतं. एक वेळेस दुपारची वेळ होती, या ब्राह्मणाचा मुलगा घरामध्ये जेवण झाल्यावर बसला आणि अकस्मात त्याचा मृत्यू झाला. आणि त्या ब्राह्मणाला तो एकुलता एक मुलगा होता. त्याचा मृत्यू झाल्यावर त्या मुलाची आई जवळ गेली आणि बाळा उठ रे, त्याला हलवते, मुलगा हलत नाही. 18 वर्षाचा मुलगा घरामध्ये मरणाच्या अवस्थेत पडलेला आहे आणि त्या आईची अवस्था काय झालेली असेल. तेव्हा तिचा उंबरठा सुटला आणि ती जोर जोऱ्यात रडू लागली. त्या ब्राह्मणाने ऐकलं आपल्या पत्नीचा आवाज रडण्याचा येतोय, म्हणून तो पटकन पत्नीजवळ, काय झालं अहो बघा ना, शब्द फुटत नव्हते, डोळ्यातून आसू वाहत होते. आपला जवान मुलगा समोर पडलेला आहे आणि डोळ्यातून आसू वाहता वाहता नवऱ्याला सांगते, माझा आपला मुलगा इथं आपल्याला सोडून गेलेला आहे. ब्राह्मणाच्या खालची पायाखालची जमीनच आता सरकली होती. मुलाला हलवतो, अरे बाळा उठ. मुलाची छाती ठोकतोय, मुलाला उचलतोय, अरे उठ. मुलगा काही हलत नव्हता त्या ठिकाणी. आजूबाजूच्या त्यांच्या शेजारच्यांना समजलं मुलगा आपला, यांचा ब्राह्मणाचा मुलगा मरण पावलेला आहे, म्हणून गावातील लोक तिथं गोळा होऊ लागले. पण आईचं मुलावरचं प्रेम फार वेगळं असतं.
कारण की ज्या माईला तिच्या मुलाची तब्येत अशी वाईट अवस्थेत पडलेली असते, त्या आईची अवस्था फार वेगळी आहे. कारण ते मुलावरचं प्रेम हे फार वेगळं असतं त्या ठिकाणी. दोघं नवरा बायको त्या मुलाला उचलताय आणि दोघं जण इतके रडताय. हे गावातील लोक सर्व पाहून सर्वजण त्या ठिकाणी रडू लागले होते. जसं अख्ख्या गावाला दुःख झालेलं आहे, जसं तो अख्ख्या गावाचा मुलगा सोडून गेलेला आहे, म्हणून प्रत्येक जण जोरजोरात रडत होता तिथं. अरे बाळा उठ, तुझी आई तुला बोलवते. अहो तुम्ही तरी उठवा ना आपल्या बाळाला. म्हणून दोघं नवरा बायको बाळाला हलवताय, पण मुलगा काय उठत नाहीये. आणि ही सर्व प्रकार त्या अक्कलकोटची स्त्री बघत होती. ती जवळ गेली, अहो रडू नका, आपल्या गावामध्ये स्वामी समर्थ आलेले, रोज दुपारी ते भिक्षा मागतात, तुम्ही त्यांच्याकडे जा, स्वामींना सांगा, स्वामी नक्की काही ना काय करतील. कुठे मला स्वामी, मी भेटतो त्यांना. ज्यावेळेस असे संकट येतात तेव्हा माणसाला सर्व देव आठवतात, तेव्हा तो कुठे जायला तयार होतो. आणि ती अवस्था ह्या नवरा बायकोची झालेली होती. आपलं मूल मरून पडलेलं आहे आणि अशा वेळेस जिवंत होईल का नाही हे माहित नाही. मग कोणीतरी संन्यासी व्यक्ती ह्या आपल्या मोहोळ गावामध्ये आलेली, तर जाऊ तर खरं. ती स्त्री त्या ब्राह्मणाला घेऊन स्वामींकडे निघाली. सर्व गावामध्ये तपास केला, स्वामी कुठे, स्वामी काही सापडत नव्हते. मुलाचा बाप व्याकुळ झालेला होता. आता कुठं मला हे स्वामी भेटतील, ते भेटले तर माझा मुलगा जिवंत होईल, काहीतरी मार्ग निघेल, कुठे बघू मी स्वामींना. बिचारा डोळ्यातून आसू गळत होते. पूर्ण मोहोळ गावामध्ये शोधून पाहिलं पण स्वामी काही सापडत नव्हते. आणि विचार करत करता करता एका झाडाखाली बसला आणि त्या महिलेला सांगू लागला, आता माझा मुलगा जाणार, ते स्वामी तुम्ही सांगता ते सुद्धा नाही मला भेटत आहे, काय करू मी, कुठे जाऊ. तेवढ्यात एक लहान बालक आला, कोणाला बघता? स्वामींना. अहो ते त्या गुफेमध्ये बसलेले, त्यांचं ध्यान चालू आहे, तुम्ही त्यांना आवाज द्या. ब्राह्मण तिथं जातोय आणि तेवढ्याच वेळात ब्राह्मणाची पत्नी पळत पळत येते, अहो स्वामी कुठे, दर्शन द्या. त्या ब्राह्मण सांगतो, त्या गुफेजवळ स्वामी, आपण तिथं जाऊया. गुफेमध्ये स्वामी महाराज बसलेले होते, स्वामी ध्यानामध्ये होते. आणि हा ब्राह्मण, ती स्त्री आणि ब्राह्मणाची पत्नी स्वामींना आवाज देते. त्या मुलाची आई जोर जोरात बोलते, उंबरठा फोडते, स्वामी या ना, माझ्या बाळाला वाचवा ना, स्वामी स्वामी, जोर जोरात आवाज चालू होता. स्वामी मध्ये बसले होते. स्वामींनी आवाज ऐकला, स्वामी गुफेजवळ उभे राहिले. अरे कोण आहे, आम्हाला कोण आवाज देतोय?
तेव्हा तो ब्राह्मण हात जोडतोय आणि स्वामींना बोलतोय, महाराज माझा मुलगा मला सोडून गेलेला आहे, मग आम्ही काय करायचं? संपलं त्याचं, त्याचं आयुष्य संपलं, त्याला घेऊन गेले, मग आम्ही काय करणार? महाराज एवढंच बोलत होते. तेव्हा त्या मुलाची आई, त्या ब्राह्मणाची पत्नी स्वामीचे चरण घट्ट पकडू लागले. महाराज माझ्या बाळाला काहीतरी करावं महाराज, माझा मुलगा मला सोडून गेला तर मी सुद्धा या जगात राहणार नाही स्वामी, माझ्या मूल मला परत द्या स्वामी. तुला मूल पाहिजे, ठीक आहे, तुझा मुलगा समुद्राकडे एका घोड्यावर गेलेला आहे, तो आता परतेल, तू घरी जा. दोघ जण परत स्वामींना विनंती करताय, स्वामी असं का बोलताय? अरे आम्ही सांगितलं घरी जा, आम्हाला ध्यान करायचंय, तुम्ही इथून गेले पाहिजे. तेव्हा ती स्त्री बरोबर होती, तिने सांगितलं स्वामींचा अर्थ तुम्हाला कळालेला नाहीये. स्वामी सांगताय तुमचा मुलगा घोड्यावर समुद्र तीरावर गेलेला आहे, आता तो येतोय, म्हणजे तुमच्या मुलामध्ये नक्कीच काहीतरी फरक पडलेला, आपण तिथं जाऊन बघितलं पाहिजे. गावातील गर्दी घरापुढे असंख्य झालेली होती आणि हे नवरा बायको येतात आपल्या मुलाला बघण्यासाठी, गर्दीतून वाट काढताय आणि घरामध्ये पाऊल ठेवताय, तेवढा ते मूल उठून बसतंय, तेव्हा त्यांना आनंद होत आहे आणि मनामध्ये नामस्मरण होतंय, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ
जय जय स्वामी समर्थ.
स्वामींचं नामस्मरण घेत आहे, सर्वांच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण होतंय आणि आपलं बाळ जिवंत दिसतंय, ते बसलेलं आहे. त्या माऊलीचे डोळे आता भरून आलेले होते, मुलगाला बिलगली, बाळा तू जिवंत आहे, काय झालं होतं माझ्या बाळाला? आणि घडी घडी मुलाच्या डोक्यावरून, डोळ्यावरून, तोंडावरून हात फिरवते, कारण की कोणती आई असते ना, तिचं मुलावर इतकं प्रेम असतं की मुलाला जर काही झालं ना, त्या आईच्या वेदना फार वेगळ्या असतात. तर ह्या मातेचं जर तिला मूल सोडून गेला तर तिच्या वेदना काय असतील, तिला किती त्रास होत असेल. आणि जेव्हा मूल जिवंत दिसतंय त्यावेळेस तिला तो आनंद फार वेगळा असेल. तेव्हा छातीशी बिलगवतीये, माझ्या बाळाला स्वामींनी जिवंत केलं, मला खाली हात नाही पाठवलं स्वामी घोड्यावर, तो परत आलेला आहे. म्हणून मुलाला आता सजवलं आणि घोड्यावर घेऊन स्वामींच्या दर्शनाला निघालेले. महाराज बसलेले गुफेमध्ये, गावातील सर्व लोक त्या मुलाला घोड्यावर घेऊन स्वामींसमोर जात आहे. असंख्य गर्दी झालेली आहे त्या ठिकाणी. महाराजांचं नामस्मरण चालू होतं, सर्व गर्जना स्वामींपर्यंत पोहोचलेली होती. महाराज गुफेमधून बाहेर येत आहे, सर्वीकडे स्वामींचं नामस्मरण चालू होतंय. आणि काही वेळात बाळप्पा महाराज सुद्धा तिथं पोहोचताय, महाराजांचा शोध घेत घेत.
एक विलक्षण शक्ती असते की गुरुची ओढ जेव्हा लागते ना, ती स्वस्थ कधीच बसू देत नाही. त्या शिष्याला असं होऊन जातं, माझा गुरु जर एक दिवस नाही दिसला तर तो कुठे? ती अवस्था त्या बाळप्पा महाराजांची होती. स्वामी महाराज दिसती नाही म्हणून ते शोध घेत घेत त्या मोहोळ गावापर्यंत पोहोचलेले होते आणि स्वामींचं नामस्मरण पाहत होते. तेव्हा बाळप्पा महाराज म्हणताय ही स्वामींची लीला होती म्हणून स्वामी या मोहोळ गावामध्ये आलेले. बाळप्पा महाराज स्वामींजवळ पोहोचताय, असंख्य स्वामी भक्त स्वामी समोर उभे राहत आहे आणि त्या मुलाला घोड्यावर उतरवत आहे आणि स्वामींचं तो दर्शन घेतोय. स्वामी महाराज त्याला सांगताय, आता आमचा शिष्य हो अक्कलकोटला आहे. त्या त्या मुलाच्या आईवडील सांगता, स्वामी हा तुमची सेवा करेल, स्वामी महाराज हा तुमचा प्रसाद आहे, स्वामी महाराज तुमच्या आशीर्वादाने आमचं मूल आम्हाला परत भेटलेलं आहे. तिघं मायला एक स्वामींच्या चरणांवर कोसळत आहे आणि बाळप्पा महाराज हात जोडून सांगताय, स्वामी महाराज तुमची लीला न्यारी. महाराज काय लीला करते हे सांगता येत नाही. त्या भगवंताला त्या भक्ताची काळजी म्हणून तो अक्कलकोट मधून निघाला, पंढरपूरला आला आणि मोहोळला येऊन बसला. का तर माझा भक्त तिथं बसलेला आहे, माझा भक्त अडचणीत आहे, त्या अडचणी सोडवण्यासाठी तो स्वामी महाराज त्या मोहोळ गावामध्ये येऊन बसलेला आणि तिघं मायलेक स्वामींच्या चरणांवर कोसळलेले आणि स्वामींचं दर्शन घेत आहे. आणि स्वामी महाराज तिघांना एकच आशीर्वाद देत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या मी भक्ती. हा ब्रह्मांड नायक आहे, त्याला ज्या भक्ताची काळजी नाही त्या भक्तासाठी येत असतो. कोणत्याच भक्ताला हा ब्रह्मांड नायक कमी करत नाही. ज्याही भक्तांनी त्या स्वामींना आवाज दिलेला आहे, स्वामी महाराज त्याच्यासाठी धावून गेलेले आहे. असाच प्रसंग आपल्या मठामध्ये आलेला आहे. सारिका बिरारी आलेला आहे का? त्या बाजूला गेला होता. त्यांचा खोकला न थांबल्यामुळे त्या नाशिकला हॉस्पिटलमध्ये चेकिंग करण्यासाठी गेल्या तर रडू लागल्या. प्रत्येकाचं हे वास्तविक जर कोणाला आजार सांगितला आणि परिस्थितीनुसार जर माणसाला तसा आजार सांगितला तर माणसाला त्या ठिकाणी ते दुःख फार वेगळं असतं. तसं त्यांच्या आयुष्यात झालं तर त्यांच्या जेठानींना हा विषय कळाला. त्या गुरुवारी मठामध्ये नारळ ठेवायला आल्या आणि त्यांनी महाराजांना नारळ ठेवलं. महाराजांची उदी आणि ओटीचे फुलं ते त्यांच्यापर्यंत घेऊन गेल्या आणि 8 दिवसामध्ये रिपोर्ट चेक केले, सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. प्रसाद ही स्वामी भक्ती तुम्ही जेवढं मनापासून कराल तेवढे स्वामी तुमच्या जवळ घेऊन येतील. आज स्वामींनी त्यांना संकटातून मुक्त केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा त्यांना आजार नाही हे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. ती कोणती कृपा ह्या ब्रह्मांड नायकाची. तुम्ही मठामध्ये येतात, आपण दर्शन घेतो, पण त्या मठामध्ये जी स्वामींची ऊर्जा असते आपण म्हणतो मी मठात जाऊन दर्शन घेतलं, पण दर्शन घेताना जे आपण आरती करतो स्वामींची, जे प्रति अक्कलकोटचा आपला शृंगार असतो मठामध्ये, त्या शृंगारामध्ये एक ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचत असते महाराजांची. आणि जी ऊर्जा एकदा पोहोचली ना, तो स्पर्श झाला ना, तुम्हाला काही होऊ द्या, तो ब्रह्मांड नायक तुम्हाला स्पर्श सुद्धा होऊ देणार नाही कोणत्या आजाराची. एवढी शक्ती या ब्रह्मांड नायकामध्ये. आम्ही आता वर्ध्यामध्ये.